नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जेव्हा घरात देवांचा वास असतो तेव्हा आपल्याला काही संकेत मिळतात. ते संकेत काय आहेत, कशा प्रकारे मिळतात, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ चालू करण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपासना करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण याच इशाऱ्याबद्दल किंवा या संकेताबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळी तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, कर्मामुळे तो परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा काही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणजे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये त्याच लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे किंवा नाही. चला तर मग जाणून घेऊयात त्या संकेतांबद्दल. संकेत नंबर 1, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चारण करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे एक संकेत आहे. नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखांचा किंवा मंत्रांचा आवाज किंवा घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे संकेत आहे. नंबर 3, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येतो, म्हणजे देवघरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील देवघर जितके जवळ जाल तितका हा वास, हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा सुगंध देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. त्याच्या उलट आता तेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात असेल तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव तुमच्या घरामध्ये वास करत असतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. नंबर 4, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कुठलाही प्राणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि अशा गोष्टी आठवड्यातून वारंवार घडत आहेत, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे, कुत्रा हे भैरवबाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तो देवच कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. नंबर 5, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळविले, हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. 6. घुबड. घुबड पाहणे हा एक शुभ संकेत मानला जातो. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. तर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. नंबर 7. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण ही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. नंबर 8. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता खूप आवडते. ज्या घरांमध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. 9. शंखाचा आवाज हे सुद्धा एक शुभ चिन्ह आहे. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले जाते. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते. सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शविते. 10. सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या समोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल. त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. 11. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा एक पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, हे सुद्धा एक मोठे लक्षण आहे जे तुम्हाला सांगते की तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या हृदयामध्ये देवांचा वास आहे. तुमच्या हृदयाचे रडणे हे देवाने ऐकले आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन नक्की दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.